कलम 6(9) जो म्हणे लग्नाच्या आधी लोणावळा जाऊ, म्हणजे त्याच्यावर लागेल कलम 6(9). मित्रांनो, गमतीशीर ट्रिक्स दिली मी, परंतु खरं आताचा जो कायदा आहे भारतीय न्यायसंहिता, यामध्ये लग्नाचं वचन देऊन कोणत्याही उद्देश नसताना, त्या मुलीशी लग्न करण्याचा कोणताही उद्देश नसताना कपटपूर्ण हेतूने काय करतो, त्या महिलेशी लग्न करण्याचं वचन देतो किंवा नोकरी देण्याचं वचन देतो किंवा प्रमोशन करण्याचं वचन देतो किंवा तुला इकडं तिकीट देतो तिकडं तिकीट देतो, असं काय करतो, कपटपूर्ण त्या महिलेला विश्वासात घेऊन आश्वस्त करून तिच्याशी काय करतो, लैंगिक संबंध प्रस्थापित करतो. तर त्याच्यासाठी हा नवीन कलम जो कलम 69 हा भारतीय न्यायसंहितेमध्ये समाविष्ट झालेला एक नवीन प्रकारचा अपराध आहे. मित्रांनो, असे अपराध होत होते, परंतु त्यामध्ये IPCमध्ये असा स्वतंत्र त्याला आधार नव्हता, परंतु आता स्वतंत्र असा कलम या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. कदाचित भविष्यात जर याचा मिसयूज व्हायला लागला तर याची ज्युडिशियल रिव्ह्यूसुद्धा होऊ शकतं, न्यायालयाकडून यासाठी काही मार्गदर्शक तत्वेसुद्धा येऊ शकतात. परंतु ज्या महिलांच्या बाबतीत कोणीतरी एखादा श्रीमंताचा मुलगा उठतो, तुझ्याशी लग्न करेल, एखादा पोस्ट होल्डर म्हणतो मी तुझ्याशी लग्न करेल, आणि ती बिचारी त्याच्यावर विश्वास संपादित करते आणि संमती देते आणि तो लग्नाच्या आधी तिच्याशी काय करतो, लैंगिक संबंध प्रस्थापित करतो आणि नंतर त्याला एखादं चांगलं 40 लाखाचं 50 लाखाचं हुंड्याचं स्थळ येतं आणि तो त्या मुलीला धोका देतो आणि नंतर म्हणतो असं आपलं काही ठरलंच नव्हतं. मग मात्र अशी हतबल झालेली महिला मात्र कलम 69चा आधार घेऊ शकते. म्हणून 6(9) जो म्हणेल लग्नाच्या आधी लोणावळा पाहू, म्हणजे त्याच्यासाठी आता कलम 69 हा बलात्कार नसणार आहे मित्रांनो, हा बलात्कार आहे का तर नसणार आहे, परंतु शिक्षा मात्र याला 10 वर्षापर्यंत असणार आहे. शिक्षा मात्र 10 वर्षापर्यंत असणार आहे. हा गुन्हा कॉग्निजिबल असणार आहे, दखलपात्र असणार आहे, अजामीनपात्र असणार आहे आणि सत्र न्यायालयात चालणार असणार आहे, सेशन कमिट असणार आहे. म्हणजे या ठिकाणी काय असतं, कपटपूर्ण मार्गाने म्हणजे त्या महिलेला फसवून तिची संमती मिळवली जाते. मग फसवून म्हणजे कसं, कपटपूर्ण मार्ग म्हणजे कसा, एक तर लग्नाचा आमिष दाखवेल किंवा नोकरीचा आमिष दाखवेल किंवा प्रमोशनचा आमिष दाखवेल किंवा आपण म्हणू शकतो इतर कोणत्याही क्षेत्रात, राजकारणात असेल तर तुला याचं तिकीट देतो, आमदारकीचं देतो, खासदारकीचं देतो, तुला नगरसेविकेचं देतो, असं कोणत्याही क्षेत्रात असेल तिला कपटपूर्ण मार्गामध्ये काय करतो, काहीतरी देण्याचं वचन देत असतो. पदोन्नतीचं असेल, नोकरीचं असेल किंवा ओळख लपवून तिच्याशी काय करतो, विवाह करणे याचा समावेश असतो. ओळख लपवून म्हणजे आधी ऑलरेडी जर लग्न झालेलं असतं आणि हा दुसरं लग्न करण्यास कायदेशीर पात्र असतो का, तर नसतो. कारण आपला कायदा काय सांगतोय, पती पत्नी हयात असताना दुसरं लग्न करता येणार नाही, अन्यथा तो सुद्धा अपराध होतो. हा त्याचं ओळख लपवतो, याचं आधीचं लग्न लपवतो आणि त्या महिलेशी लग्न होतंय हे दाखवतो किंवा लग्न करणार आहे हे दाखवतोय आणि तिच्याशी काय करतोय, व लैंगिक संबंध प्रस्थापित करतोय, जरी त्या महिलेने संमती दिली असेल म्हणून तो बलात्कार होत जरी नसला तरी जी संमती तिच्याकडून घेतली तर ती तिच्याकडून फसवून घेतली, लग्नाचा आमिष दाखवून घेतली, नोकरीचा आमिष दाखवून घेतली, प्रमोशनचा आमिष दाखवून घेतली, तर त्याला मात्र शिक्षा 10 वर्षापर्यंत कारावास असणार आहे आणि तो अपराध मात्र दखलपात्र, अजामीन आणि सेशन कमिट असणार आहे. हा सुद्धा एक अपराध नव्याने ॲड झालेला आहे. कदाचित जर महिलांकडून याचा वापर थोडासा मिसयूज होण्याचं प्रमाण वाढलं किंवा काही झालं तर याला निश्चितपणे ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकते आणि काही गाईडलाईनसुद्धा न्यायालय आखून देऊ शकतं. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपण जे काही नवीन नवीन अपराध आपल्याला पाहायला भेटणार आहे, जसं की कलम 226मध्ये सुद्धा आपल्याला एक नवीन प्रकारचा अपराध पाहायला भेटतोय की लोकसेवकांनी एखादं काम करावं किंवा करू नये यासाठी काय करणं, आत्महत्याची प्रयत्न करणं, तर तिथं सुद्धा शिक्षा आहे. त्याचबरोबर कलम 95 यामध्ये सुद्धा आपल्याला एक नवीन अपराध पाहायला भेटतोय की बालकांचा वापर काय करणं, बेकायदेशीर कामासाठी बालक भाड्याने घेणं, त्यांचा वापर करणं, असे जे काही सुरुवातीच्या IPCमध्ये अपराध नव्हते ते विविध अपराध आपल्याला ह्या BNSमध्ये पाहायला भेटणार आहे. धन्यवाद.